नमस्कार, आपण पाहतात namaste maharashtra युट्यूब चॅनल आणि मी राजकुमार गोपने. एक धक्कादायक बातमी समोर येत आहे सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातून. आटपाडी तालुक्यातील करगणी येथील एका दहावीच्या वर्गामध्ये शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीने आत्महत्या केल्याचा प्रकार घडलेला आहे. या अल्पवयीन मुलीवरती बलात्कार केल्याप्रकरणी आटपाडी पोलिसांनी एकास अटक केलेली आहे. राजू गेंड असं या आरोपीचे नाव असून आटपाडी पोलिसांनी त्याला त्याच्यावरती पोक्सो तसेच लैंगिक बालकांचा लैंगिक अत्याचार या अ, कलमाखाली त्याच्यावरती गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आलेली आहे. या प्रकरणी गेली दोन तीन दिवसापासून अ, वारंवार अ, त्या अल्पवयीन मुलीच्या पालकांनी पोलीस पोलीस स्टेशनशी संपर्क साधला, मात्र पोलिसांनी अ, त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे तेथील अनेक सामाजिक संघटना आक्रमक झाल्या आणि अखेर पोलिसांनी अ, राजू गेंड याच्यावरती गुन्हा दाखल करून या आरोपींना आता अ, अटक केलेली आहे. <clears throat> त्यांना आटपाडी येथील न्यायालयात हजर केले असता राजू गेंड याला दोन दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे. या अल्पवयीन मुलीने अ, बलात्कार झाल्यानंतर त्या ठिकाणी आत्महत्या केली आहे. आपण जर आमच्या namaste maharashtra युट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे namaste maharashtra युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.